ही आमच्या घरची तुळशी. तुळशीला अगदी एकदम हिरवंगार लुसलुसीत असं ठेवायचं जर असेल तर ह्याच्या जे मंजिरा आहे ना पहा, मी दोन वेळा ह्याच्या मंजिरा काढलेल्या आहेत. प्रत्येक पंधरा दिवसाला ह्याच्या मंजिरा काढत राहायच्या. तुळस अगदी एकदम हिरवीगार अशी नवनवीन कोमारे टाकलेली असते. हे पहा, अगदी नवीन नवीन पानं काढत आहे. हे पहा, असे पानं काढत राहते आणि न सुकता एकदम अगदी बघितल्या बघितल्या प्रसन्न वाटण्यासारखं तुळस राहते. त्यासाठी प्रत्येक पंधरा दिवसाला तुळशीच्या अशा मंजिरा पूर्ण खुडून घ्यायच्या. तुळस एक वर्षापर्यंत काहीच नाही होत. पंधरा पंधरा दिवसांनी पंधरा पंधरा दिवसांनी याच्या मंजिरा जर अशा खुडत राहिल्या ना, एकदम अगदी हिरवी हिरवीगार अशी दिसायला लागते. आणि कधी कधी हप्त्यातून एखादी वेळेस आपल्या घरी जे दही असतं ना, त्या दह्याचं थोडंसं आंबट झालेलं ताक जे की आपण आंबवतो ना, तशा पद्धतीचं ताक जर ह्या तुळशीला टाकत राहिलं ना, एकदम अगदी हिरवीगार अशी छान दिसायला. पहा, एक वर्षाची ही तुळस आहे, एक वर्ष झालेलं आहे लावून. किती हिरवीगार अशी आहे, एक सुद्धा ह्याच्यावर असं डाग वगैरे दिसत नाही. कोवळे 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 पाने, एक छोट्या मंजिरापासून ते मोठ्या पूर्ण मंजिरा अशा खुडून घ्यायच्या आणि आपल्या अंगणातली तुळस अगदी एकदम हिरवीगार लुसलुसीत अशी ठेवायची. हे पहा, आणि ज्याच्या मंजिरा काढल्या नाहीत ती तुळस पहा कशी झालेली आहे. बघा, हे एकदम अगदी डाग पडलेले आहेत, कशी तरी झालेली आहे. याचे पानंसुद्धा रोग पडल्यासारखे झालेले आहेत एकदम. ही तुळस आणि ही तुळस पहा एकाच वेळी लावलेली आहे.
अगदी किती हिरवीगार दिसत आहे. ही तुळस आणि ही तुळस एकाच वेळी लावलेली आहे. पहा किती एकदम अगदी पानाचे दूर दूर कशी झालेलं, एकदम मोठं झाड झाल्यासारखं झालेलं आहे. आणि या पानावर रोग आलेला आहे बघा. तुळशीच्या मंजिरा खोडलेली अशी राहते. त्यासाठी माझ्या माता भगिनींना असे मी एक छोटीशी टीप देऊ इच्छिते. पहा तुळशीच्या मंजिरा अगदी एकदम पंधरा दिवसाला अशा काढल्या पाहिजेत आणि एकदम असे जे वाळलेले पानं आहेत ना ते काढून घेतलेले आहेत. पहा एकदम तुळस अशी हिरवीगार लुसलुशीत नवीन नवीन पानं टाकलेली दिसते. धन्यवाद.